नेमका आजचा बेत काय? इकडे कुकर आणि कुकरमध्ये शिजतोय ही छानशी अशी खिचडी. मस्तपैकी तांदूळची खिचडी तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने शिजली आहे. आणि त्याच्यावरती घ्यायसाठी तिखट मिरच्यांचा मस्तपैकी लसूण आणि मिरचीचा तडका इकडे आपण बघू. मस्त मस्त आहा हा एक नंबर तडका दिलाय. त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण ह्या दोनच गोष्टी टाकल्या आहे. आणि ही इकडे खिचडी खिचडी आपली बनवून रेडी आहे. ताटामध्ये घेऊ आणि त्याचबरोबर हा तडका त्याला देऊ. इकडे घेतली आहे प्लेट आणि प्लेटमध्ये आपण ओतू. मित्रांनो, सोपा आणि साधी तुमच्याकडेही बनवत असाल खिचडी, आणि ही खिचडी अत्यंत चविष्ट, कारण ह्याच्यामध्ये आहे डाळ पौष्टिक. आपण तुम्ही बघू शकता की
अगं सुटली नाही का रे नाही काय झाले?
गरमागरम खिचडी दोन प्रकारे तुम्ही खाऊ शकता. एक तर दूध घेऊन, किंवा मग ज्याला दूध आवडत नसेल तो फक्त तूप टाकून, आणि ज्याला तिखट आवडत असेल तो असा तिखट घेऊन मस्तपैकी घेत असेल माझ्यासारखा. तर तुम्ही बघू शकता की मस्तपैकी त्याच्यावर हा तडका, इकडे हा चमचा घेतलाय, मस्तपैकी घ्यायला कालवून घेऊ. आता ह्या मिरच्या थोड्या जाडच सापडल्या, तर याच्यापेक्षा बारीक मिरच्या असतात.
उसक
तेल एकदम तिखट असते
लसूण.
आणि ह्याच्यामध्ये लसूण पण आहे. तुम्ही पण ट्राय करा. तसं खिचडी खाण्याची मजा ती हातानेच, चमच्याने जमत नाही, बरोबर आहे की नाही? गावरान पद्धत. आता मी कालवून घेण्यासाठी, कारण गरम गरम आहे त्याच्यामुळे आताच माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. मस्तपैकी आता याला कालवून घेऊ आणि सुट्ट सुट्ट करू. हा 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 आणि याची टेस्ट तर मस्तच लागेल.
थंड होऊन दे जरा.
जास्त गरम आहे, एकदम छान पद्धतीने शिजलंय. आणि एक टेस्ट घेऊन बघू आता. हम्म एक नंबर. मग तुम्ही कधी करताय असं? हे बनवण्यासाठी पहिलं आधी तेल टाकायचं, तेलामध्ये मिरची आणि लसूण मस्तपैकी काय म्हणतात त्याला
लसूण पण.
उकडणं म्हणतात की मस्तपैकी तळून घ्यायचं. आणि एकदा का तळलं की याच्यातलं अर्क त्याच्यामध्ये तेलामध्ये उतरून जातो. थोडंसं तुम्ही मीठ टाका, मीठ कमी होऊ देऊ नका आणि मस्तपैकी मग असा छान पद्धतीने त्याचा आस्वाद घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा, कमेंट करा. कमेंट करून सांगा की तुमच्याकडेही असं बनवल्या जाते का. तर मग भेटू नवीन व्हिडिओसह. मागील व्हिडिओ बघून घ्या. तोपर्यंत धन्यवाद. हम्म, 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 हम्म. छान पद्धतीने.